मी mix bhaji करणार आहे. शेवग्याचे शेंगा घेतले आहेत, paneer घेतले, flower घेतलं आहे, matar घेतलं आहे, टोमॅटो घेतलं आहे, हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, चवीनुसार मीठ, तेल, जिरं, हळद. तुम्हाला आता मी दाखवते. गॅस पेटवली, टोप ठेवला आहे, तेल गरम करायला टाकते. जिरा थोडा घेतला आहे मी, 5-6 मिरच्यांचं पेस्ट घेतलं आहे, 5-6 पाकळ्यांचा लसूण घेतला आहे, अद्रकचा एक तुकडा घेतला आहे. आज मला हिरवी भाजी करायची आहे. मला मसाला नाही टाकायचं, हिरवी मिरची टाकली आहे. लसूण, अद्रक आणि मिरची हे असं परतून घ्यायची मस्तपैकी. आता मी टोमॅटो टाकते. आपला झालेला आहे. तर याच्यात आपण एक छोटा चमचा हळद टाकू. आता हे सगळ्या धुवून ठेवलेल्या भाज्या आहेत आपल्या, त्या सगळ्या टाकायच्या. हे flower टाकते मी, या शेवग्याच्या शेंगा आणि हे matar. वाटण नंतर टाकायचं आहे. वाटण पाणी टाकते.
थोडंसं पाणी टाकायचं आहे, वाफेवर आपल्याला करायचं, जास्त नाही. असं ठेवायचं. याच्यावर झाकण ठेवते, पाणी ठेवते वरती. हे paneer आणि वाटण नंतर टाकायचं आहे ना मीठ. ही बघा अशी झाली आहे. हे पाणी त्याच्यातच टाकते मी. अर्धे शेंगा झाले आहेत, अर्धे व्हायचे आहेत. तर आपल्याला ही paneer टाकून घ्यायची आहे. हे अशी आता होती थोड्या 5-10 मिनिटात होईल भाजी. हे वाटण पण टाकून घ्यायचं आहे. वाटण, paneer आणि आता मीठ टाकायचं आहे. बघा आपली भाजी, मीठ टाकते. चवीनुसार मीठ. 5 मिनिटं याला बारीक गॅस करून झाकण देऊन ठेवायचे. कशी झाली आपली भाजी बघू शकता. बघा, matar, paneer आणि शेवग्याचे शेंगे त्याच्यात. अशी कोथिंबीर टाकली. आता गॅस बंद करायची आहे. गॅस बंद करते मी. झाली आपली भाजी.
Thank you आई. आमच्या आईच्या रेसिपी आवडत असतील लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करा.
गाईज, हे बघा किती मम्मीने मस्तपैकी mix bhaji बनवलेली आहे. गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.